रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर मस्त आहे, आनंदात दिवाळी गेली, मस्त दिवाळीचं सगळं काही व्यवस्थित आनंदित आनंदी दिवाळी झाली बरं का. पण असं आहे का, काही गोष्टी अशा राहत्या घरातल्या, काही काही ठिकाणी असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता दिवाळीला कोणी भेटतं, कोणी काय कोणी काय, एकमेकांना कोणाचं सुख दुःख विचारतं, सांगतं, पुसतं. तर काही काही ठिकाणी म्हणजे आता मी तर पहिल्यापासून सासू सुनाचे व्हिडिओ टाकतेच, मी काय आजच नाही टाकते बरं का. माझे पहिल्यापासून सासू सुनाचेच व्हिडिओ जसे मला अनुभव आले तसे मी व्हिडिओ टाकते बरं का. तर येत्या अनुभव जसे अनुभव आला तसे व्हिडिओ मी तयार करते आणि टाकते. तर सुनांच्या बाबतीमध्ये आता असं घडलं आहे का, सुना म्हणजे त्या स्वतःला काय समजते काय समजते, पण शेवटी काही बी समजल्या तर शेवटी त्या सुनाच राहिल्या ना. त्यांना म्हणून काही लगेच काही पदवी येणार नाही सासूची, त्या शेवटी सुनच राहणार आहे. ज्यावेळेस त्यांना सासूची पदवी येईल ना त्यावेळेस इत अति निपतरे दिवस येतील, अति निपतरे. आत्ताचे तरी बरे चालले आमचे आमचे किंवा आमच्या काळातले, पण त्या ज्या आताच्या ज्या सुना आहे ना त्यांना अति निपतरे दिवस येतील, अति निपतरे. का का अहो काहीतरी स्वतःला समजते अहो. काय काय सुनांना इतकं घरी व्यवस्थित राहतं, जिडली तिडं सगळं काही राहतं. अहो घरामध्ये इतक्या गोड गोड बोलत्या, इतक्या गोड गोड बोलत्या सुना तोंडावर, आणि एक मिनटंसुद्धा लागत नाही हो त्यांना बाहेर जाऊन खाऊन यायला, एक मिनटंसुद्धा लागत नाही. अहो ते डुकरं कसे राहते डुकरं, ते वडारी त्यांना ते म्हणजे वडारी म्हणायचे पूर्वीचे लोक, पण आता नाही म्हणते वडारी त्यांना. तर ते डुकरावालेच म्हणजे ते कसे उचकायचे त्यांना, डुकरांना उसाकत्या तरी ते डुकरं नालीत गेल्याशिवाय राहते नाही. तशा आताच्या सुना आहे. त्यांना तुम्ही घरात कितीही गोड बोला, कितीही चांगलं बोला, त्या आपल्याशी गोड बोला, त्या आपलं मन धरित्या, आपल्याशी चांगलं राहत्या, पण त्या बाहेर जाऊन खाल्ल्याशिवाय राहत नाही. अहो आताच्या म्हणजे काय काय सुना इतक्या चाटळ निघाल्या, इतक्या चाटळ निघाल्या. अहो किती बी काय कोणी विचारतं का? घरातल्या व्यक्तीशिवाय कोणी कोणाचं सुख दुःख घेईल का? नाही घेणार. बाहेरचे लोक काय फक्त हसून रडून विचारतील, हसून सांगतील. म्हणून बाहेरचे लोक काय आपल्या सुखादुःखात सामील होतील का? नाही होणार. पण इतक्या वढाळ म्हणत्या त्याला, वढाळ जनावर, इतक्या वढाळ सुना निघाल्या काही काही इतक्यात कुठं काय सांगून येतील, म्हणजे नाही विचारलं तरी सांगायला जातील इतक्यात. हो चुनाला पानाला चुना लाव लावत्या कसे ते पानं खाणारे, ते चुना लावायला तरी वेळ लागतो, एवढ्या वेळात जाऊन आणि सांगून येत्या शेजारी पाजारी बाया. अशा सुना आहे बापरे बापरे बापरे. मी तर म्हणते देवा परमेश्वरा, कसं त्यांच्या आईबापांनी पोटात त्यांना सामावलं असल आणि कशा ते कसे फायदा करायला असतील त्या सुना, त्यांनाच माहिती.
अहो घरात लय गोड राहत्या हो, इतक्या राहत्या काय काय सुना घरात नुसते तोंड धरून घेत्या आणि एक मिनटात जाऊन बाहेर बाहेर शेजारी पाजारी काय घरातलं काही सांगून येतील, त्याचा पत्ताच लागायचा नाही. काही पण सांगत हो. पण अहो शेजारी पाजारी काही येडे आहे का हो? त्यांना दिसत नाही का कोण चुके, कोण काय कसं करतं, कोण कसं वागतं? शेजारी पाजाऱ्यांना पण दिसतं. हं. पण आपल्याला मी म्हणते एवढी वढाळ सवय का असावा, का असावा? अशा कशा आताच्या सुना निघाल्या हो, कशा निघाल्या हो? आणि त्यांच्या आईबापाला कसं खपतं हो हे? त्या आईबापाला पटतं का कसं का बा आपण आपण का आपला समाज काय, आपले पाहुणे रावळे काय, आपले नातेवाईक किती, समोरच्याचे किती, आपले किती, आपल्याला माहीत झालं तर आपल्याला किती नाव ठेवतील. आपली काही घरातल्यांची काही चूक नसताना आपण का शेजारी पाजारी जाऊन सांगून येतो का आमच्या घरात असं चालू आहे, आमच्या घरात तसं चालू आहे? आणि शेजारी पाजारी आपल्याला विचारायला येत्या का हो? कशाला हो शेजारी पाजाऱ्याला दोषी ठरवायचं? कशाला दोषी ठरवायचं त्यांना? आपलं जर बळच तिडं जाऊन शेण खातं तर तिडं दुसऱ्याला कसं ठरवायचं सांगा तुम्ही शेजारी पाजाऱ्यांना? शेजारी पाजाऱ्यांना आपल्याला वाटतं बा शेजारी पाजारीच आपल्या सुनाला घेऊन उभे राहत्या, रस्त्यावर बोलात्या, इडं चावळात्या, तिडं बोलात्या. पण आपली चुकी आहे ना, आपलं वडळ आहे ना, वडळ जनावर ते गेले तोंड घातल्याशिवाय त्याला होत नाही नालीमध्ये. ते घुसडू घुसडू तोंड घालीतच इकून सु इकून उसकलं का तिकडून जाऊन उभंच राहतं ते. ते तरच देत नाही वढाळपणा त्याचं सोडायला. अशा आताच्या सुना निघाल्या हो. काय त्या सासू सासऱ्याच्या जीवाची जळणूक असेल हो. काय ते सासू सासऱ्याने कसं कष्टाने कमवलेलं असेल हो. काही काहींनी काही काही सासू सासऱ्याने किती कष्टाने कमवेल राहतं, खूप कष्टाने कमवेल राहतं काही काही सासू सासऱ्याने. त्याची कवडीची किंमत करते नाही हो आताच्या सुना, काहीच किंमत नाही करते हो. आणि आईबापाचे संस्कार असे कसे होते? आईबापांनी समजायला नाही पाहिजे का आपल्या मुलीला का आपला समाज काय, आपण वागतो काय, आपण राहतो काय? हं? काय स्वतःला शहाणा समजते तिचे आईवडीलसुद्धा काय समजते हो? आणि शेजारी पाजारी जाऊन सांगा त्या आपल्या मुली, ती शेजारी पाजारी काही घड द्या त्या का हो त्यांना जिखून एखादा, का तोडून द्या त्या लगेच त्यांच्या हातामध्ये? तू बरं झाली मला पटकन येऊन तो सासू सासऱ्याच्या घराने सांगितले, घे तुला हा गड एक माझ्याकडून, सांगत्या का हो? हं? असं म्हणत्या का हो शेजारी पाजारी? मग का मुली सुधारती नाही, का सुधारती नाही? का सासू सासऱ्याचाच गु खायचा आणि सासू सासऱ्याचंच घराने लोकांजवळ करायचे का? का करते असं? हं? का करते सासू सासरे काही मुलाला जन्म देऊन त्यांनी काही पाप केलेलं आहे का? हं? मुलांनी त्या सासू सासऱ्यांनी कवत नाही मुलाला जन्म नसता दिला तर तुमच्या मुली काही इकडे इकडे बुरकळत हिंडल्या असत्या का?
मग माझे व्हिडिओ पाहिले तर काय काय लय झोंबा त्या, लय झोंबा त्या, पण खरी स्टोरी काय आहे ती खरंच बोलते मी. मी कधी पण खरंच बोलते. माझे जे व्हिडिओ पाहते ना ते काय काय लय झोंबा ते, मला कमेंट पण करते ते. पण त्यांना म्हणा आधी तुमची सुधरायची आणि मग मला कमेंट करायची, तशी नाही मला करायची कमेंट. आधी तुमची सुधरवायची. ज्याची जळती ना त्याची पोळती. काय अक्षरशः समोरची व्यक्ती काय जीवाला तळतळत असेल, काय तळतळत असेल. आणि मी हे पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कधी व्हिडिओ टाकत नाही, कधीच टाकत नाही. शेजारी पाजारी आपल्याला खायला आणून देते का? काही नसलेलं घरामध्ये एखाद्याला जर एका काही दोन पैशाची गरज पडली तर देत्या का हो शेजारी पाजारी? देत्या का? म्हणत्या का तुम्हाला लय अडचणी घ्या दोन पैसे तुम्ही म्हणून? मग का आपण तिथं तोंड घालायला जातो, का त्यांचं गुचाटायला खायला जातो आपण? कशा करता जायचं शेजारी पाजाऱ्याला, कशा करता दोषी करायचं? शेजारी पाजाऱ्यांसंग आपण चांगलं राहायचं, त्यांना हसून खेळून राहायचं. आपल्या घरात काय असेल नसेल ते आपल्या घरात झाकून ठेवायचं. जर आपल्या घरात नसलं असलं तर आपल्याला कोणी आणून देणार आहे का? नाही. आपल्या घरातलेच आपल्याला कमी जास्त नसलं असलं ते आपल्यालाच आपले सांभाळून घेणार आहे. म्हणून शेजारी पाजारी नाही घेणार आहे. मग आपण कशासाठी जायचं शेजारी पाजाऱ्याकडे आई घालायला? कशाला जायची घालायला आपली आई? आपली आई आपल्या घरातच घालायची, आपल्या घरातच आपण नीट राहायचं. लोकायला कशाला दोषी करायला जायचं? हं, कशाला जायचं दोषी करायला? आणि याच्यातच माझा हा व्हिडिओ आहे ना, मी पहिल्यापासून माझं जसं चॅनल चालू आहे ना तसे मी सासू सुनाचे व्हिडिओ टाकते. का का मला जिथं चूक दिसली तिथं टाकते मी. आणि जी जे आत्ताचा जो व्हिडिओ टाकला ना एकदम सत्य परिस्थितीत टाकला आहे मी. का का खरंच सुना इडं तिडं जाऊन तोंड घाली त्या डुकरावानी घुसळी त्या नालीमध्ये जाऊन, इकूनच्या कोपऱ्याला हुसकल्या काय का इकूनच्या कोपऱ्याला जाते ते, पण बराबर धरल्या जाते ते. डुकराला वाटतं मी घुसळू राहिलो, मला कोणी नाही पाहत, पण वरून बराबर दगड घाली त्या लोक घाण काढायला लागल्यावर ते बी. पण त्याला वाटतं मी मला कोणी नाही पाहत, मी बरोबर गु खाऊन येतो ग नालीतला जाऊन गटरीत तोंड घालून. पण ते बरोबर कोणी ना कोणी पाहत असते डुकराला, तोंड घातलं या नाही इकडे या कोपऱ्याला जाऊन म्हणून. तर नीट वागावा माणसाने, सुनाईनी कवत नाही, आईबापाचं नाव कमावा. ते आईबाप सात नालायक असावा तिकडं, त्यांनी चांगले संस्कार तुम्हाला घातले नाही, पण आपण ज्या घरात गेलो ना त्या घरातले संस्कार घ्यावा आणि तसंच वागावा, वागून दाखवावा, कमवून दाखवावा आपलं. का भा दुसऱ्या व्यक्तीने सुद्धा नाव घेतलं पाहिजे की याचे आईबाप काही देण्यावर नव्हते, पण यांना कमवून दाखवलं, यांनी करून दाखवलं. मग एखादा मुलगा जरी असला ना, त्या मुलाचे वडील जर कधी दारू पित असले तो मुलगा जर कधी सुधारला ना तर कितीक लोकं त्याचं नाव घेतात, कितीक लोकं म्हणतात नाही गाड्या बापाने काही कमवलं नाही, पण ह्या मुलाने खरंच कमवलं, खरंच खूप चांगला मुलगा निघाला, याने खूप कमवलं. सात वेळा नाही दहा वेळा त्या मुलाचं नाव निघतं. मग एक स्त्री आपण, आपलं का नाव निघणार नाही आपण जर चांगलं वागलं तर? आपलं तर निघायलाच पाहिजे नाव, पण आपण वागूच शकत नाही ना. का का आपल्याला वढाळ सवय राहते ना एखाद्या व्यक्तीला वागायची, वढाळ म्हणत्या वढाळ त्याला, इकडं तोंड घाल, तिकडं तोंड घाल, तिकडं तोंड घाल, इकडं तोंड घाल, याला फिरून बोल, त्याला फिरून बोल.
ते असे संस्कार राहते का आईबापाचे? तर मुलींना सुधरायला पाहिजे, त्यांनी सुधरून घ्यायला पाहिजे, आईबापाचं नाव कमवता आलं पाहिजे. असंच कोणी पण म्हणलं पाहिजे चार वेळा का नाही गड्या या मुलीने खरंच संसार केला. सासऱ्यांनी तळतळून तळतळून कष्ट करून केलेलं कमवलेलं राहतं. लय आत्मा तळतळत असेल समोरच्या व्यक्तीचं, कोणी राहू त्या ठिकाणी, माझ्या मी असू, ती असू, तू असू, कोणी असू, खूप तळतळतो आत्मा. कारण त्यांनी कमवलेलं राहतं. सून ही आयतं खायला येईल राहते, तिला काही झीज नाही राहत. ती ज्यावेळेस जेव्हा ती सासू होईल ना त्यावेळेस तिला कळतं का आपण कसं कमवलं आणि आपल्याला कसं कमवून ठेवलं होतं आणि आता आपल्याला कसे आपले मुलं त्रास देते का सुना त्रास देते, तेव्हा तिला कळतं. तवर तिला काहीच कळत नाही, तवर तिला वढळच सवय राहते. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.